नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओटाणे हे खाना अशी मऊसूत पुरणपोळी तयार करणार आहोत. तर चला तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी हरभरा डाळ, 2 वाटी पाणी घालून आपण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहे. बघू शकता डाळ शिजलेली आहे. अशी बोटाने चेपून बघायची आहे. छान अशी मऊसूत डाळ शिजलेली आहे. त्यानंतर आपण चाळणीमध्ये ती काढून घ्यायची आहे आणि त्यातलं पाणी सर्व निथळून द्यायचं आहे. म्हणजे आपली डाळ अशी कोरडी झाली तर आपलं पुरण पातळ होत नाही. आणि एक वाटी पुरण डाळीला एक वाटी गूळ घेतलेला आहे. डाळ आपली छान मऊसूत शिजून झालेली आहे, कोरडी पण झालेली आहे, बघू शकता. त्याच भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. कुकरमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. एक वाटी गूळ घालून छान असं मिक्स करून घेणार आहे. होळीसाठी ही अशी पुरणपोळी नक्की तयार करून बघा. एक छानशी पीठ मळण्याची ट्रिक सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच हेल्दी आणि सोप्या घरगुती रेसिपी मी आपल्याशी शेअर करणार आहे. तर बघू शकता पुरण असं आपण हे शिजवून घेणार आहोत, तडका देऊन घेणार आहे. तर त्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे पुरणाला तडका देत असताना आपण एक चमचा साजूक तूप घातलं तर पुरण एकदम छान असं मऊसूत व पुरणाला रंग आणि वास छान येतो. बघू शकता पुरण आपलं झालेलं आहे. त्यात चमचा उभा राहतोय म्हणजे पुरण आपलं छान शिजलंय. आणि मी चाळणीने ते पुरण चाळून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे पुरण मऊसूत तयार झालेलं आहे. त्यानंतर लगेचच आता आपण पुरणपोळी तयार करायला घेणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची टीप, पुन्हा पुरण आपलं चाळून झाल्यानंतर त्यात पुन्हा एकदा साजूक तूप घालायचं, म्हणजे त्याचा असा मऊसूतपणा छान राहतो व पुरण घट्ट बसतं. पुरण बाजूला ठेवूया करून. आता आपण आमटीची तयारी करून घेऊया. आमटीसाठी एक कांदा घेतलेला आहे चिरून उभा, तो असा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन भाजतो. तव्यावरती गरम व्हायला ठेवलेला आहे. मोकळा करून घेतल्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप, कांदा असा मोकळा केल्यानंतर खूप छान आणि पटकन भाजतो. खोबरं घेतलेलं आहे एक 6-7 तुकडे, मिक्सरमध्ये तिसरी महत्त्वाची टीप, मिक्सरमध्ये खोबरं असं आधी बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपण ज्यावेळी वाटण तयार करतो त्या वाटणामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहत नाही. या प्रकारे असं वाटून घेतलं वेगळं तर छान असं बारीक पण होतं आणि पटकन भाजल्या पण जातं. कांदा आपला भाजत आलेला आहे. छान असा एक 5 ते 7 मिनिटं कांदा आपण भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंगापर्यंत. कांदा भाजून झालेला आहे. कांदा थोडासा साईडला काढून घ्यायचा आहे. बघू शकता ते वाटलेलं खोबरं आपण तव्यावर टाकलेलं आहे. एक 2च सेकंदामध्ये ते पटकन भाजलं जातंय. बघू शकता तुम्ही किती अजिबात वेळ लागत नाही भाजायला आणि वाटतानाही खोबऱ्याचे तुकडे अजिबात राहणार नाही. छान असं फाईन पेस्ट वाटलं जाते. बघू शकता खोबरं आपलं भाजलेलं आहे. कोथिंबीर, लसूण 5-6 पाकळ्या, कढीपत्ता वाटणामध्ये घालायचा म्हणजे छान अशी चव लागते. फोडणीला पण घालायचा आहे. आणि चौथी महत्त्वाची टीप म्हणजे आपण यामध्ये सिक्रेट ही चवीसाठी विड्याची पानं घालणार आहोत. याने खूप खूप म्हणजे खूप छान चव येते आपल्या आमटीला. 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे, गरम मसाला 1 चमचा ओवा. पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे 1 चमचा ओवा स्वादासाठी खूप सुंदर टेस्ट येते. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे सर्व. बघू शकता तुम्ही. हे बघा अशा प्रकारचे वाटण तयार झालेलं आहे. अजिबात त्यात खोबऱ्याचे तुकडे कण राहिलेले नाही, त्यामुळे आमटी अगदी प्लेन आणि छान आपली दाटसर होते. 1 चमचा तेल घातलंय. कढीपत्ता फोडणीसाठी चांगला परतून घ्यायचा आहे तेलावरती. वाटण आपलं तेलावरती तेल सुटेपर्यंत एक 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल खूप जास्त तवंग हवं असेल तर तुम्ही जास्तही तेलाचा वापर करू शकता, पण आमच्याकडे हे आमटी चमच्याने प्यायला आवडते सगळ्यांना, त्यामुळे आम्ही एकच चमचा तेल घालतो आणि छान परतून घेतो. तर्रीसाठी जास्त तेल वापरलं तरी चालेल.
छान असं 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचं आहे. मसाला आपला परतून झालेला आहे. पाणी, डाळ शिजवलेलं जे पाणी होतं ते आपण यात आधी घातलेलं आहे फोडणीसाठी. जेवढी आपल्याला क्वांटिटी हवी तसं पण पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. पाणी फक्त शक्यतो गरम करूनच घालायचं आहे आमटीमध्ये. चवीनुसार मीठ. गरम पाण्याने आमटीला छान चव लागते. अशा प्रकारे तुम्ही जर आमटी करून बघितली खूप छान टेस्ट आणि चव लागते. ही झाली आपली पुरणाची कटाची आमटी. एक 5 मिनिटं उकळू द्यायची. वरून कोथिंबीर घालायची आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशा छान रेसिपी व स्वयंपाकासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्याशी शेअर करणार आहेत, ज्या की तुम्हाला उपयोगी पडतील अशा. बघू शकता उकळी आलेली आहे आमटीला, छान असा वास पण येतोय आमटीचा. त्यानंतर आपण आमटीवर झाकण ठेवून द्यायचं आहे, बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपण पिठाची तयारी करून घेऊया. तर पिठासाठी सिक्रेट, सहावं सिक्रेट असं मी पीठ मळून पाण्यामध्ये एका रुमालामध्ये बांधून पोटली करून पाण्यामध्ये एक अर्धा तास पीठ मी भिजत ठेवलेलं होतं. बघू शकता अर्धा तास झालेला आहे. पीठ अगोदर घट्टसरच मळलेलं होतं, पण अशा प्रकारे पोटली करून मी अर्धा तास पाण्यामध्ये पीठ ठेवलं आणि आता ते मी तुम्हाला दाखवते. पाणी काढून घ्यायचं आहे. हे पाणी तुम्ही झाडांनाही वापरू शकता किंवा भाजीमध्ये, आमटीमध्येही वापरू शकता.
हे बघा, पीठ किती छान असं मऊसूत झालेलं आहे. अजिबात मळायला जास्त लागणार नाही. फक्त यात एक चमचा तूप किंवा तेल वापरलं तर एक नंबर आपल्या मऊसूत पोळ्या आपल्या तयार आणि पटपट लाटल्या पण जातात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक चमचा तूप घातलेला आहे. छान असं हाताने मळून घेतलेलं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कडेने तूप सोडून घ्यायचं आहे. बबल्स यायला लागलेले आहे आणि पोळीचा खमंग वास पण येतोय.
एक 5 मिनिट आपण असं हाताने छान मऊ करून घ्यायचं आहे पीठ. त्यानंतर
भरपूर तूप घालायचं आहे आणि लगेच उलटायची नाही, जरा पोळी अशी थोडीशी भाजू द्यायची असे आणि मग उलटायची.
पीठ आपण पुरणपोळी आपण तयार करायला घ्यायची आहे.
बघू शकता पोळी किती छान झालेली आहे, कलर पण छान आलेला आहे आणि खायला तर खूपच छान, ओटाने आपण चावू शकू अशी ही ओटाने खाऊ शकू अशी ही पोळी पुरणपोळी तयार.
पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. जेवढ्या साईजची आपल्याला पाहिजे तेवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
दुसरी पण मी अशीच तयार करून घेतलेली आहे.
बघू शकता पुरण पीठ किती छान मऊसूत झालेलं आहे.
तयार आहे आपली पुरणपोळी होळीसाठी नैवेद्यासाठी ताट रेडी, मऊसूत अशा
हे बघा, पुरण पण आपलं छान अगदी तयार झालेलं आहे, मोकळं मोकळं, अजिबात
छान छान पुरणपोळ्या.
कोरडं हे नाही, कोरडं झालेलं नाही किंवा पातळही झालेलं नाही.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली माझ्या टिप्स आणि पुरणपोळी रेसिपी?
जसं पाहिजे आपल्याला पोळीसाठी तसंच पुरण झालेलं आहे. या अशा प्रकारे पुरणाच्या पोळ्या अजिबात फाटत नाही व छान होतात. कलरही छान आलेला आहे. पुरणाचाही असा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ आणि पुरणाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे.